नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकातील aarjun आता sayaliला प्रपोज करणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये हे सर्व काही दाखवणार आहेत. तर चला मग जाणून घेऊया सर्व काही माहिती. जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर sayali घर सोडून जाते आणि बस स्टॉपवर जाऊन बसते आणि aarjun तिला पाहत पाहत बस स्टॉपवर पोहोचतो आणि aarjun तिला पाहतो, पण aarjunला ती बस स्टॉपवर कुठं सापडत नाही. तेव्हा aarjun चौकशी कार्यालयात जातो आणि चौकशी कार्यालयात जाऊन त्यांच्या हातापाया पडतो की मला एक अलाउसिंग करून द्या. चौकशी कक्षातून तो घोषणा करतो की मिसेस sayali प्लीज तुम्ही जाऊ नका, जिथे कुठे आहात तिथेच थांबा. तेवढ्यात त्याला समोर असलेली sayali दिसते आणि aarjun म्हणतो, sayali तुम्ही कायमचे निघून चाला, ही कसली शिक्षा देताय मला, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. आणि तो मोठ्याने ओरडून म्हणतो की आज मी सगळ्यांसमोर ओरडून सांगतो, आज मी सगळ्या जगासमोर ओरडून सांगतो की Missus Sayali I love you. आणि aarjun सगळ्यासमोर प्रपोज करतो sayaliला. मित्रांनो, तुम्हाला aarjun आणि sayali यांची जोडी आवडते का आणि tharla tar mag ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.